Ulhasnagar मध्ये आज एक भीषण अपघात घडला. Ulhasnagar कॅम्प क्रमांक पाच येथील कैलाश कॉलनी परिसरात हनुमान मंदिराजवळ हनुमान जयंतीनिमित्त एक मंडप बांधला होता. या ठिकाणी ब्रेक फेल झाल्यामुळे एक टेम्पो मंडपात घुसला आणि या घटनेत एक महिला गंभीर जखमी झाली असून तिचा आठ वर्षाचा मुलगा सुद्धा किरकोळ जखमी झाला आहे. सदर जखमी महिलेला मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले होते. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनास्थळी हिल लाईन पोलीस ठाण्याचे पोलीस पोहोचले असून ते अपघाताचा पंचनामा करीत आहेत.